श्रेया परीक्षा मंथन परीक्षा प्रश्नावली क्रमांक 2, समानार्थी शब्द व त्यावरील प्रश्न. पुढील प्रश्न वाचून पर्यायातील योग्य क्रमांक निवडा. प्रश्न पहिला, कुंजर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कंजूस, हत्ती, वानर की माकड? उत्तर ते हत्ती. प्रश्न दुसरा, नयन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कान, नाक, डोळा की जीभ? याचे उत्तर ते डोळा. प्रश्न तिसरा, शिकारी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पवन, पाखरू, सैनिक की पारधी? या प्रश्नाचे उत्तर ते पारधी. प्रश्न चौथा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पवन, गगन, पाखरू की नाद? याचे उत्तर ते पाखरू. प्रश्न पाचवा, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सीमा, ललना, धरित्री की सरिता? याचे उत्तर ते सरिता. प्रश्न सहावा, सदन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? 1 नंबरला घर, 2 दास, 3 रत्नाकर आणि 4 चतुर. याचे उत्तर ते घर. प्रश्न सातवा, आई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? वडील, माता, सरिता की बहीण? याचे उत्तर ते माता. प्रश्न आठवा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? वृक्ष, जल, गवत की कनक? याचे उत्तर ते जल. प्रश्न नववा, उदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पोट, मान, मस्तक की सदन?
याचे उत्तर पोट. प्रश्न 10वा, मोर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बैल, अश्व, ढग की मयूर? याचे उत्तर मयूर. प्रश्न 11वा, तोंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? चेहरा, मस्तक, पोट की वदन? याचे उत्तर वदन. प्रश्न 12वा, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शशी, भास्कर, वदन की रवी? याचे उत्तर शशी. प्रश्न 13वा, नेता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? नवा, पुढारी, एकाक्ष की शिर? याचे उत्तर पुढारी. प्रश्न 14वा, माथा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? डोके, नशीब, कपाळ की बाहू? याचे उत्तर ते डोके. प्रश्न 15वा, मासा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मोर, मीन, कुंजर की घोडा? याचे उत्तर मीन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Oms academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.